एक प्रवेश झालेला आहे, पण दुसरा प्रवेश जो आहे तो भाजपमध्ये आज होतोय. बडगुजर हे असं वाटत होतं की ठाकरे गटातून शिंदे गटात येतील किंवा आपल्याकडे प्रवेश करतील, मात्र त्यांचा प्रवेश भाजपने होतोय. इकडे विरोध असताना देखील प्रवेश केला, तर काय वाटतं?
हे बघा, बडगुजर जे आहेत ते आमचे जुने शिवसैनिक आहेत. गेल्या 7-8 महिन्यांपासून ते नाराज होते. उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्या कारभारावर त्यांची नाराजी ही गेल्या 7-8 महिन्यापासून होती. माझ्या समवेत सुद्धा गेल्या 6 महिन्यापासून त्यांच्या बैठका झालेल्या आहेत. बैठका आम्ही करत होतो. शेवटी त्यांची इच्छा, शेवटी ते महायुतीतच गेलेले आहेत. पण गेल्या 6 महिन्यापासून माझ्या ते संपर्कात आहेत. माझ्या स्वतःच्या कार्यालयावरती सुद्धा त्यांच्या बैठका झाल्या होत्या.
याच बडगुजरांवरती आरोप झाले होते, भाजपनेच आरोप केले होते, खूप गंभीर आरोप ते होते, मात्र आज ते भाजपमध्ये प्रवेश करतात.
हे बघा,
सलीम कुत्ता या दहशतवाद्यासोबत त्यांचे फोटो व्हायरल झाले होते.
सर्व स्तरावरून टीका होते.
बडगुजर आणि त्यांच्यावर असलेले आरोप या संदर्भात त्यांची पूर्णपणे चौकशी सुरू आहे. जे काही झालं होतं, परंतु एक चांगला कार्यकर्ता आहे. शिवसेना वाढीकरता त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि महायुतीला एक चांगला कार्यकर्ता या ठिकाणी मिळणार आहे.
सलीम कुत्ता यांचे फोटो ज्यावेळेला व्हायरल केले सुधाकर बडगुजरांच्या बाबतीमध्ये, सलीम कुत्ता हे दहशतवादी कनेक्शन जोडण्यात आलं, तेच कनेक्शन भाजप सातत्यानं नवाब मलिक यांच्या बाबतीत जोडू पाहत आहे.
मस्के म्हणजे जे आरोप झाले होते ते खोटे होते का?
तर नवाब मलिक यांच्या बाबतीत येत्या
हे बघा, आपण याविषयी या संदर्भात आपण भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना विचारलं तर बरं होईल. पण गेल्या 6 ते 7 महिन्याच्या आधीपासून बडगुजर माझ्या संपर्कात होते, राम रेपाळे यांच्या संपर्कात होते, आमच्या बैठकाही झाल्या होत्या. मुख्य कारण म्हणजे ते UBTवर नाराज होते, हे सत्य आहे. आणि भाजपात जाऊ, शिवसेनेत जाऊ, शेवटी महायुतीत ते आलेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो.
पण तुमच्याकडे त्यांनी इच्छा व्यक्त केली होती का की
बडगुजरांनी शिवसेनेचा पर्याय का नाही निवडला?
तुमच्या पक्षात त्यांनी का पक्षप्रवेश केलेला नाही?
गेल्या 6 ते 7 महिन्यापासून ठाण्यात माझ्या कार्यालयात सुद्धा आम्ही बैठका घेतलेल्या आहेत.
पण बडगुजर
आमची फोनवरनं बोलणी झालेली आहे, राम रेपाळे यांच्याबरोबर चर्चा झाली आहे. शेवटी बघा की त्यांना युतीतच आलेले आहेत, आम्ही एकाच घरात आलेले आहेत ते, त्यामुळे त्यांचं स्वागत आहे.
पण त्यांनी शिवसेनेचा पर्याय का नाही निवडला मग?
अर्थात त्यांना विचारायला पाहिजे, म्हणजे कदाचित
तुम्ही त्यांची काही मनधरणी केली की नाही की
तुमच्या सोबत झालेल्या बैठका या
माझे जुने
स्वगृही या,
होत्या का किंवा
मित्र आहेत, ते
हा म्हणून स्वगृही या
यशस्वी झाल्या नाही का?
जुने मित्र आहेत, नाशिकमधले जुने मित्र आहेत आणि चांगले कार्यकर्ते आहेत.
वगैरे,
6 ते 7 महिन्यापासून शिवसेनेवर नाराज आहेत UBTवरती, आज ते भाजपात जात आहेत, आम्ही स्वागत करतो, महायुतीमध्येच आहेत. शेवटी हे बघा, ताटात काय आणि ह्याच्यात काय, आम्ही एकाच त्याच्यात आलेलो आहोत, वाटीत काय, शेवटी एकाच जेवणाच्या ताटावर आलेले आहेत ते, महायुतीत आलेले आहेत, त्यामुळे त्यांचं स्वागत करतो.
पण तुम्ही स्वगृही या यासाठी काही
संजय राऊत यांनी पुन्हा एकदा टीका केली शिवसेनेवरती. शिवसेना शिंदे गट हा एक फक्त गट आहे आणि त्या गटाचे अध्यक्ष अमित शहा आहेत. मराठी माणसाला कमजोर करण्यासाठी शिंदे गटाचा वापर अमित
बघा, संजय राऊत ज्या ठिकाणी नाशिकचं नेतृत्व करतात ते स्वतःला नेते समजतात, राहतात तिथे त्यांना कोणी विचारत नाही, तिथे पक्षाचा नगरसेवक पण निवडून आणू शकत नाही. ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी नाशिकचं नेतृत्व करतात. UBT मध्ये किती नगरसेवक राहिलेत तुम्हाला आठवतंय? नाशिकला ज्यावेळी अधिवेशन झालं होतं तेव्हा माझं प्रेसला स्टेटमेंट होतं, आता नुकतंच जे झालं त्यांनी मुलाखती, की शेवटचा हा फोटो काढून ठेवा. या फोटोमध्ये जी काही मंडळी आहेत ती आणखी 2 महिन्यात कुठे असतील, मी जाहीर आव्हान केलं होतं. आज तो फोटो पुन्हा एकदा चेक करा की त्या फोटोमध्ये असलेले पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक 1 महिन्यामध्ये त्या पक्षात आहात का? मी जाहीर आव्हान केलं होतं. आज तुम्ही या शेवटचा फोटो काढून ठेवा, महिनाभरात ती मंडळी कुठे असतील याचं चित्र तुम्हाला बघायला मिळेल.
घोसाळकरांवरून देखील आरोप केले की ज्यावेळी विनोद घोसाळकर त्यांच्याबरोबर उभे होते आणि त्यांच्याबरोबर आम्ही अजूनही ठाकरेंच्या बरोबरच आहोत आणि गेल्या काही महिन्यात माझा मुलगा गेल्याच्या नंतर त्या अनेक वेळा कॉल केले पक्षप्रवेशासाठी, तर राऊतांनी आरोप म्हणजे लाज वाटायला
आज विनोद घोसाळकर संजय राऊतांच्या घरी जाऊन रडलेत.
हे बघा, लाज वाटायला पाहिजे वगैरे अशा पद्धतीची वक्तव्य करतायत.
पाहिजे.
ज्या विनोद घोसाळकर यांनी इतके वर्ष शिवसेनेत काढली, त्यांचा मुलगा गमावला, त्या माणसाला 4-4 वेळा बोलवून, कधी मातोश्रीत बोलून, कधी भांडूपच्या घरी बोलून त्याला शपथ घ्यायला लावतायत आणि 10 वेळा छाती फाडून दाखवायला लावतायत की बाबा माझ्या हृदयामध्ये आपणच आहात, उद्धव ठाकरेच आहात. ही वेळ का आली, आज त्यांना पुन्हा मीडियासमोर का आणले, याचा विचार आपण करा. जर जे तुमच्याकडेच आहेत, मनापासून आहे, तर 10-10 वेळा लोक मीडियासमोर का आणताय? जमीन भुसभुशीत लागली तरच लोक त्या ठिकाणी शेती करायला जातात.
त्यांच्या
आता ते म्हणतात की त्यांना 4-4 वेळा फोन केले दोन्ही पक्षांनी, का फोन केले का त्यांनी फोन केले, हे वेळ आल्यानंतर कळेल. पण 4-4 वेळा मीडिया समोर ह्या व्यक्तींना आणलं. हा,
तेजस्विनी घोसाळकर यांचा पक्षप्रवेश होणार का?
हे बघा, आत्तापर्यंत ते UBT मध्ये आहेत, त्यांचं त्या ठिकाणी आम्ही स्वागत करतो.
भविष्यात काय होऊ शकतं?